नमस्कार मैत्रिणी, आजच्या नवीन एक व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मैत्रिणी, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत चाळीस साईजचा पेपर कट. बऱ्याच जणींना ब्लाऊज शिवता येतो पण पेपर कटिंग जमत नाही, तर आजचा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, स्किप नका करू. तर स्टार्टिंगला काय करायचं की आपल्याला डबल पेपर घ्यायचं आहे, जेणेकरून आपण मागचा आणि पुढचा असे दोन्ही भाग एकत्र काढणार आहे. त्याच्यासाठी वेगवेगळं पेपर कटिंग करायची काही गरज पडत नाही. तर सुरुवातीला काय करायचं, ब्लाऊजची उंची टाकायचं. तर ब्लाऊजची उंची किती आहे इथे तयार चौदा, तर इथे चौदा प्लस एक इंच म्हणजे पंधरा इंचावर एक मार्किंग करून तर तिथं आता सरळ रेष मारून घ्यायचा. आता आपल्याला काय करायचं आहे, इथं शोल्डरचं माप टाकायचं आहे. इथे शोल्डर मी घेणार आहे सहा इंच, कारण हे चाळीस साईजचं माप आहे. आणि जे सरळ रेष मारले आपण तिथंच आपल्याला टाकायचं आहे आर्मोलचं माप म्हणजेच मुंड्याचं माप. ओके, तर मुंडा किती घेणार, सहा इंचच. ओके, जिथे मुंड्याचं माप टाकतो आपण आर्मोलचं माप, तिथेच आपल्याला छातीचं माप टाकायचं असतो. तर छाती आहे इथं चाळीस, चाळीसचा चौथा भाग किती होतं बरं, दहा इंच. आता दहामध्ये इथे तुम्ही दीड इंच मिळू शकता किंवा दोन इंचसुद्धा मिळू शकता. इथे मी घेतले दोन इंच कारण मोठं माप आहे म्हणून. ओके, तुम्ही सुद्धा दोन इंच घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. मोठ्या मापाला तुम्ही दोन इंच दीड इंच घेतलं तरी चालतं. आता इथे द्यायचं आहे आपल्याला आर्मोलचा शेप. ओके, तर आर्मोलचा शेप देण्यासाठी टेप सरळ ठेवायचा आणि एक दीड इंचावर मार्किंग करायचं, त्याच्या खाली अर्धा इंचावर एक मार्किंग करून जसं तुम्ही व्हिडिओमध्ये बघता ना सेम त्याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा आहे. पहिल्यांदा अंदाज घ्या हात ठेवून, मग आकार द्या. जरी तुम्ही नवीन असाल तरीही तुम्हाला ह्या पद्धतीने आकार सहजरित्याने तुम्ही देऊ शकता. आता जेवढं वरती माप आहे तेवढंच खाली कमरेच्या साईडला टाकायचं किंवा त्याच्यापेक्षा अर्धा इंच तुम्ही कमी करू शकता. ओके, तर इथे मी काय करणार आहे, जे वरती माप आहे ना त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी घेऊन माप मी टाकते. इथे एक तिरकसक रेष एक ओढून घेऊया. आता आपल्याला टाकायचं गळा रुंदी. गळा रुंदी आपल्याला अडीचच ठेवायचं आहे, जास्त ठेवायचं नाही. ओके, पुढच्या गळ्याचं उंची आहे साडेसहा, तर तेवढंच टाकायचं आहे साडेसहा. इथे एक बॉक्स तयार करून घ्यायचं. तर आता याला आकार द्यायचा, सिंपल आपलं गोल गळा.
तर आता आपल्याला टाकायचं आहे क्रॉस पट्टीचे माप. गळ्याकडून किती टाकायचं? साडेतीन इंच आणि मुंड्याच्या साईडला अडीच इंच. ही जर नवीन असेल तर इथेही अडीच इंचावर एक मार्किंग करून आधी सरळ रेष मारायचं आणि त्याच्यानंतर जे वर एक इंच आहे ना तिथून आपल्याला थोडंसं क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा. ओके, व्हिडिओत पाहू शकतात सेम त्याच पद्धतीने तुम्हाला आकार द्यायचा, जास्त सरळ द्यायचा नाही, थोडंसं आकार. आता आपल्याला कटोरीचं माप टाकायचं आहे. तर कटोरीचं माप जसं मी तिकडून पाच इंचावर एक मार्किंग करायचं आणि आणि आर्मोलच्या साईडनी दोन मार्किंग करायचे, एक सव्वा दोन आणि एक अडीच, आणि गळ्याच्या बाजूने एक इंच वर जायचं. मग आपल्याला हे तिन्ही पॉईंट जोडून घ्यायचे. ओके, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मी तिन्ही पॉईंट जोडून घेतलेला आहे आणि कटोरीचा पण आकार झाला आहे तयार. ओके, तर आता कट करून घेऊ. आर्मोलच्या साईडला टाईट होतं तर त्यांनी काय करायचं की इथे दोन सूत खाली घेऊन आकार द्यायचा, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. ओके, असं केल्याने काय होईल की तुम्हाला जे टाईट होतो ना आर्मोलच्या साईडला तिथे टाईट होणार नाही. तर आता आपण जसं मार्किंग केलेले आहेत ना सेम त्याच्यावरच आपल्याला कट करून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला बाहेरच्या मुंड्यापासून कट करायचं, त्याच्यानंतर ओपन करून मधोमध कट करायचं, जेणेकरून पाठीमागचा आणि पाठीमागचा पण भाग निघेल आणि पुढचे भाग आपल्याला कट करता येईल. एकत्र जर आपण कट केल्यावर पाठीमागचा भाग हे निघणार नाही. ओके, आता काय करायचं, पुढच्या मुंड्याचा आकार कट करून घेऊया आणि त्याच्यानंतर क्रॉसपट्टी कट करून घेऊ. असेच बाकीचे पण कट करून घेऊया, कटोरी आणि साईड पार्टसुद्धा. आता पूर्ण कटिंग करून झालेले आहे आपले पार्ट्स. तर आता आपल्या आपल्याला काय करायचं की ही कटोरी वापरायची नाही, तर ही कटोरी आपल्याला वाढून घ्यायचं. ओके, त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की दुसरा पेपर एक घ्यायचा, त्याच्यावर ही कटोरी ठेवून सेम टू सेम आखून घ्यायचं आहे, जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. ओके, आता कटोरी आखून झालेली आहे. तर आता काय करायचं, गळ्याच्या साईडनी पाऊण इंच वरती जायचं आणि तिथून बाहेर वाढून घ्यायचं आहे आपल्याला एक इंच. ओके, व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ओके, आणि सेम दुसऱ्या साईडला सुद्धा एक इंचनीच वाढायचं आहे, म्हणजे दोन्ही साईडला आपण एक एक इंचानी कटोरी हे वाढवणार आहेत. ओके, मग त्याचा मध्य करायचा. ओके, जे वाढून घेतले ते सुद्धा पकडून आपल्याला मध्य काढायचं आणि मध्य काढून तिथे खाली दीड इंचावर एक मार्किंग करायचं. त्याच्यानंतर हे पॉईंट तिन्ही पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचं आहे.
तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. ओके, तर आता वरती शिलाईसाठी आपल्याला तीन रेषापर्यंत वाढून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर तिथे आकार द्यायचा. खाली एक इंच वाढून घेतले ना तिथपर्यंत आकार देत आपल्याला खालपर्यंत जायचे. पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने आकार दिलेला आहे. हुक पहिली हुक जर तुम्हाला टाईट होत असेल तर तुम्ही इथं दोन सूत एवढं वाढून असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं आणि त्याच्यानंतर कटोरी हे कट करून घ्यायचं आहे. जेवढे वाढून घेतलेले आहे त्या लाईनीपासून कट करायचं आहे. अशा पद्धतीने कटोरीसुद्धा आपली वाढून तयार आहे. तर कट झाल्याच्या नंतर दोन्हीचा मध्य करायचा आणि जे काही जास्त असेल ना ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. ओके, अशा पद्धतीने सुरुवातीला काय करायचं, फोल्ड करायचं, त्याच्यानंतर खालच्या बाजूनी आडवं दीड इंच आणि उभं अडीच इंच, हे झालं आपले टक्सचे मार्किंग. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून ज्या व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बाहीची कटिंग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. टक्स घेतल्यावर कटोरीचा आकार अशा पद्धतीने तयार होतो. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.